लंपी रोगाची ‘ही’ आहेत लक्षणे, पशुपालकांनी अशी घ्यावी काळजी.
लक्षणे. बाधित जनावर साधारण 2 ते 5 आठवडे आजाराची कोणतीही बाह्य लक्षणे दाखवत नाही. यालाच आजाराचा सुप्त काळ म्हणतात. जनावरास प्रथम तीव्र स्वरूपाचा ताप येतो. त्यानंतर डोळ्यांतून पाणी, नाकातून स्राव सुरू होतो. लसिका ग्रंथींना सूज येते. भूक व तहान मंदावते. डोके, मान, पाय, छाती, पाठ, मायांग, कास इत्यादी भागावरील त्वचेवर हळूहळू 1 ते 5 सेंटीमीटर व्यासाच्या गाठी येतात. काही वेळा तोंडात, नाकात व डोळ्यात व्रण येतात. तोंडातील व्रणामुळे जनावरास चारा चघळण्यास व रवंथ करण्यास त्रास होतो. डोळ्यातील व्रणामुळे चिपडे येऊन पापण्या एकमेकांना चिकटून दृष्टी बाधित होते. जनावरास फुफ्फुसदाह, कासदाह देखील होतो. श्वसनास अडथळा आल्यामुळे किंवा फुफ्फुसाच्या दाहामुळे मृत्यू होऊ शकतो. पायावर सूज आल्याने जनावर लंगडते. प्रसार. प्रसार मुख्यत्वे करून चावणाऱ्या कीटक जसे माशा, डास, गोचीड, कीटक, चिलटे इत्यादीमार्फत होतो. लसीकरण. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लसीकरण करून घ्यावे. उदा. कमी तीव्रतेची लंपी त्वचा रोगाची जिवंत लस, मेंढी किंवा शेळीमधील देवी रोगाची लस. लसीकरण पशुवैद्यकाकडून करून घ्यावे. उपाययोजना. गोठा नेहमी हवेशीर आणि स्वच्छ ठेवावा. यामुळे कीटकांचा प्रादुर्भाव वाढणार नाही. गोठ्यात डास, माशा आदींचा शिरकाव होऊ नये यासाठी सुके शेण जाळून धूर करावा. गोठ्यात निलगिरी तेल, कापूर, करंज तेल, गवती चहाची पाने यांच्या द्रावणाची पाण्यात मिसळून फवारणी करावी. जनावराच्या शरीरास कडुनिंबाचे तेल लावल्यास डास माशी चावत नाही. आजारी व निरोगी जनावरे वेगवेगळी ठेवावी. बाधित व निरोगी जनावरांना एकत्र चारा पाणी किंवा चरायला सोडू नये. बाधित जनावरांचा गोठा, संपर्कात आलेली भांडी तसेच इतर साहित्य सोडियम हायपोक्लोराईडच्या द्रावणाने निर्जंतुकीकरण करावीत.